कंत्राटदार, राशन दुकानदार, अवैध व्यवसाय करणारे उमेदवारीसाठी जोमात. सुमारे चार वर्ष प्रशासकीय राजचा कडवट अनुभव घेणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थातील मतदारांना लवकरच हक्काचे लोकप्रतिनिधी निवडण्याची संधी मिळणार आहे. त्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्ष आंदोलन, सामाजिक उपक्रम आदीचे आयोजन करून प्रकाशझोतात राहण्याचा प्रयत्न करीत असताना दिसत आहे. यापूर्वी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप व शिवसेना हे चार राजकीय पक्ष मुख्य लढतीत राहत होते. मात्र शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडून राष्ट्रवादी शरदचंद्र पवार व शिवसेना उबाठा या दोन पक्षाची भर पडली. अलीकडे पुसदमध्ये वंचित बहुजन आघाडीचे बळ वाढले असून मुस्लिम प्रभागामध्ये एम I एमला मानणारा वेगळा मतदार आहे. वरील आठ राजकीय पक्षाकडून उमेदवारीसाठी अनेक इच्छुक गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहेत. आपल्या पुसद शहरात तर काही असे इच्छुक आहेत की वॉर्डात उभे राहिले तर अनामत रक्कम वाचवू शकणार नाहीत, मात्र त्यांना नगराध्यक्ष पदाचे डोहाळे लागले आहेत. दरम्यान दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस या काळातील किमान पंधरा नगरसेवक पुन्हा तयारी करीत आहेत, तर त्याआधीच्या माजी नगरसेवकांना देखील नगरपालिका खुणावत आहे. मागील काही वर्षात काही पक्षाचे कार्यकर्ते नेत्याच्या फंडातून रस्ते, नाल्या, इलेक्ट्रिक, वृक्षारोपणसारख्या कामाचे ठेके घेऊन निकृष्ट कामे करून आपले उखळ पांढरे करून घेत आहेत. असे ठेकेदार कार्यकर्ते देखील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत उमेदवारी मिळवून नगरपालिकेमध्ये आपला ठेकेदारीचा कसब दाखवण्यासाठी सज्ज होत आहेत. काही राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी रेशन दुकानाच्या माध्यमातून आपल्या वॉर्डात जनसेवेचा मुखवटा धारण करून जम बसविला आहे. ते देखील आता राजकीय पक्षाच्या माध्यमातून लोकसेवक बनण्यासाठी उतावळे झाल्याचे लपून राहिले नाही. शेवटी राहता राहिले मटका, जुगार चालविणारे, दारू विक्री करणारे, अवैध प्रवासी वाहतूक करणारे काही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते. हे लोक पक्षाच्या लेबलवर अधिकाऱ्यांवर धाक जमवून राजकारणात सक्रिय राहत आहेत. आपली तुंबाडी भरण्याचे हेतूने प्रेरित झालेल्या वरील कॅटेगरीतील इच्छुकांची यादी मोठी आहे. त्यामुळे आगामी काळात प्रामाणिक भावनेने व पोटतिडकीने जनतेच्या समस्या सोडविणाऱ्या उमेदवाराचे नाव मतपत्रिकेत धुंडते रह जाओगे म्हणण्याची वेळ येईल असे दिसते.